नमस्कार, आपण पाहत आहात streeshaktinews. मी रसिका. रुचकर, चवदार, झटकेबाज marathi भाषेची अशी गोडी सांगितली जाते. मात्र आपल्या भाषेचा हा गोडवा शब्दशः चाखता आला तर? होय, असाच काहीसा चवदार प्रयोग करत पिंपरी चिंचवडमधील सिने अभिनेत्री आर्या घारेनं अशा पद्धतीने चक्क शब्द चकल्या तळल्या आणि चिमुकल्यासोबत अगदी खमंग पद्धतीने आजचा marathi भाषा दिवस साजरा केला. विशेष म्हणजे लहान मुलांनी त्या अगदी आवडीने खाल्ल्या देखील. असेच अनोखे उपक्रम घेत आर्या आपल्या चाळीतील मुलांना शिक्षण देण्याचे सामाजिक कार्य करते. आर्याकडे अनेक मुलं मोफत शिकवण्यासाठी येतात. त्यातच आज marathi भाषा गौरव दिन असल्याने केवळ marathi अक्षरांची ओळख करून देण्यासाठी केलेला प्रयोग असल्याचं आर्या म्हणाली. मात्र खरंच असा खाऊ रोज मिळाला तर marathi भाषेचा गोडवा ओठातून थेट पोटात पोहोचेल यात शंका नाही.
काशी, व्रतामध्ये एकादशी, भाषेमध्ये तैशी marathi शोभेवंत. हेच लक्षात घेऊन आज मी दिवाळीला आपण जसा चकल्या बनवतो तसंच दिवाळीच्या चकल्याच्या सगळ्या सामग्रीने मी आज मराठीचे अक्षरं बनवले आणि ते आजची जी नवीन पिढी आहे त्यांना खाऊ घातले, त्यांना त्याच्याबद्दल महत्त्व सांगितलं, त्या अक्षरांची ओळख करून दिली. नक्कीच आपण इंग्लिश शाळेमध्ये जातो तिथेही marathi असते, पण एक marathi माणूस असल्यामुळे आपणच मराठीला जप.
marathi भाषा मातृभाषा आहे. बालपणापासून marathi भाषा आपल्याला शिकवली जाते. marathi गाणे, कविता, पुस्तके आणि चित्रपट हे मराठीत समजतात आणि marathi भाषा ही अशी सगळ्यांना समजते marathi भाषा.
काय वाटतं शाळेत तुला marathi शिकवतात, काय वाटतं एकंदरीत?
आवडती.
नाव सांग तुझं.
जीवन पाटील.
वाटलं.